एवढी मोठी बॅग घेऊन शॉपिंगला जाते आहे. खरं तर ही संपूर्ण बॅग शॉपिंगनी भरून घेऊन येणार आहे का घरी मी, मला माहिती नाही. तर hello friends, welcome back to my channel. कसे आहात तुम्ही सगळेजण? मस्तच असणार ना नेहमीप्रमाणे आणि मस्तच राहायला हवं. तर आज मी जाते आहे दिवाळीच्या शॉपिंगसाठी तुळशीबागेत. तुम्हीही चला माझ्यासोबत. व्हिडिओ खूप इंटरेस्टिंग होणार आहे, अजिबात बोर होणार नाही. अगदी कमीच वेळामध्ये मी तुम्हाला तुळशीबागेत काय काय नवीन आलेलं आहे हे शेअर करणार आहे. तर चला, तर यावर्षी तुळशीबागेत काय नवीन आलेलं आहे हेच मी तुम्हाला व्हिडिओमध्ये शेअर करते. तर इथे तुळशीबागेत जाण्यासाठी निघालो आहे आणि तुळशीबागेत जाताबरोबरच समोरच मला हे काही आर्टिफिशियल असे दिवे दिसले. म्हणजे यामध्ये तर आपण काही दिवा लावू शकत नाही, म्हणजे असं बल्ब वगैरे लावू शकत नाही. हे असेच आहेत, फक्त हँग करू शकतो आपण. खूप सुंदर दिसतात, वेगवेगळी व्हेरायटी होती, पण मला हीच खूप आवडली सिम्पल. तर आम्ही 2 डझन पॅकेट घेतले आहेत. 250 रुपयाला बोलत होती, पण भाव करून 200 रुपयाला तिने मला दिलेत. तर अजून बघू शकता असे वेगवेगळ्या प्रकारचे पण दिवे होते, खूप सुंदर होते. तर ते घेतलं आणि त्यानंतर इथे एंट्री केली आहे तुळशीबागेत. आणि गर्दी बघा तुम्ही किती आहे. दिवाळीचा सीझन सुरू आहे आणि तुळशीबागेत गर्दी नसणार असं तर कधीच होणार नाही. तर खूप गर्दी होती. इनायाला तिच्या पप्पांजवळच ठेवलं होतं मी आणि समायरा आणि मी आम्ही तुळशीबागेत एंट्री केली दोघींनीच आणि दोघी मायलेकींनीच तुळशीबागेत सगळी शॉपिंग केली. तर आता काय काय नवीन आलेलं आहे ते मी तुमच्यासोबत प्राईजनिशी शेअर करते. जसं जसं मला वस्तू दिसतात तसं तसं मी तुमच्यासोबत शेअर करते. तर इथे गेल्याबरोबरच नवीन मला दिसले हे क्लचर. तर असे क्लचर आलेले आहेत नवीन. तर ह्याची प्राईज आहे 120 रुपये. तर बघू शकता असे छान त्याला फुलं वगैरे आहेत क्लचरला. त्यानंतर बाजूलाच असा काहीसा हे आता ट्रेंडिंगमध्ये नेकलेस आलेले आहेत, बघू शकता तुम्ही. हे पैसान टाईप आहे काही आणि असं ट्रेंडिंगमध्ये आहेत, कमळामध्ये आलेले आहेत. तर हे आहे, तर हे 200 रुपयाला आहेत. बाजूलाच असं छान असे कॅन्डल होल्डर दिसले, तर बघू शकता छान मोरामध्ये आहे, काही असे फुलांमध्ये आहे. तर तुम्हाला ना रांगोळी नसेल येत ना, तर तुम्ही अशा प्रकारे दोन्ही साईडला दोन असे कॅन्डल होल्डर ठेवू शकता आणि त्यामध्ये दिवे खूप सुंदर दिसतात दोन्ही दरवाजात दोन. तर ह्याची जी प्राईज होती ती 60 रुपये होती. तर मी 120 रुपयाला ह्यातलेच दोन असे पेअर घेतलेले आहेत. त्यानंतर अशा काही रांगोळ्यासुद्धा आहेत, त्यावर तुम्ही अशा रांगोळ्या स्प्रेड करू शकता आणि हा असा साचाचा साचाच जो आहे तो तुम्ही ठेवू शकता. त्यानंतर हे वेगवेगळे असे कॅन्डल होल्डर होते. बाजूलाच असे ना डायमंडचे नेकलेस आलेले आहेत, तुम्ही बघू शकता. हे दादा मला अजून दाखवत आहेत की बघा मॅडम इकडे पण आहेत. तर तुळशीबागेत ना लोकं खूप कोऑपरेट करतात, आपल्याला व्हिडिओ काढू देतात. तर असे काहीसे नेकलेस आहे. ह्याची प्राईस जी आहे ती 200 रुपये होती वाटते, हो 200च होती. तर असे काहीसे आहे डायमंडमध्ये नेकलेस आलेले आहेत, खूप सुंदर आहेत. त्यानंतर ना 200-200 रुपयाला पर्स आहे. तर बघू शकता हे पण नवीनच आलेलं आहे, ग्लिटरमध्ये पर्स आहे, तुम्ही बघू शकता किती छान दिसते आहे. तर बघा वेस्टर्न ड्रेसेसवर पण खूप छान दिसणार ही पर्स. आणि त्यानंतर जर तुम्ही आता लग्नाचा सीझन येईलच दिवाळी संपल्यावर, तर असे बटव्या टाईप पण आलेले आहे, बघू शकता किती छान आहे. 200 रुपयाला आहे फक्त, पॉलिश वगैरे अजिबात जात नाही याची, तुम्ही साडीवर सुद्धा कॅरी करू शकता, खूप मस्त आहे. आणि गर्दी बघा, खरं तर असा व्हिडिओ वगैरे आपल्याला शूट करायचा असेल ना तर सकाळी यावं लागतं, पण माझं तर काही झालं नाही सकाळी येणं. त्यानंतर बघा इथे 150 रुपीजला असे खूप मस्त असे नेकलेस आलेले आहे, मंगळसूत्रसुद्धा म्हणू शकता तुम्ही. बघा एक तार आहे, त्या तारामध्ये आजूबाजूला असं थोडंसं मणी लावलेले आहेत आणि खाली पेंडंट आहे, खूप सुंदर सिंपल. बघा किती छान आहे, नवीन आहे ना काहीतरी. तर ह्यातलंच मी एक घेतलं आहे, 150 रुपीजला होतं. मी बार्गेनिंग केली पण त्या दादांनी काही केली नाही, तर 150 रुपयालाच मी घेतलं. तर बघा खूप सुंदर आहे आणि हे काहीतरी नवीन आहे, तुम्ही सुद्धा ट्राय करू शकता, घेऊ शकता अशा प्रकारे. त्यानंतर इथे आलेले आहे साऊथ इंडियन नेकलेस. तर हे असे लांब नाही आहे, असं फक्त आपण नेक म्हणजे असं शॉर्टमध्येच आहेत हे नेकलेस. तर बघू शकता असे काहीसे नेकलेस आहे. तर ह्याची प्राईस 250 रुपये आहे वाटते, हो 250च आहे. सॉरी, इथे प्राईस कमी जास्त होऊ शकते माझ्याच्याने, कारण की मी विसरले आहे नेमकी आता. आणि हे लॉंगमध्ये आहे, तर हे ह्या आधी पण तुम्ही बघितले असतील. बघा अशा प्रकारे काही आहे. हे चंद्रहार आहे, ते पण काहीतरी नवीनच आहे आलेले. तर इथे बघू शकता तुम्ही अशा प्रकारे काही नेकलेस आलेले आहेत नवीन नवीन. तर हे बघा इथे हे चंद्रहारांमध्ये आहे, तर खूप मस्त आहे. आता बऱ्याचशा यांची म्हणजे वेगवेगळी प्राईज आहे, तर ती काही पर्सनली मी विचारली नाही, फक्त त्या साऊथ इंडियन नेकलेसचीच प्राईस विचारलेली आहे. आणि हे बघा डायमंडमध्ये पण नेकलेस आलेले आहेत आणि हे बघा कुंदनमध्ये आलेले आहेत, दोन पदरी आहे काहीतरी, हे पण नवीनच आहे. तर बघा अशा प्रकारे सुंदर आहे. आणि हे काही मंगळसूत्र पण आहे, ज्याला असे काळ्या मण्यांमध्ये खाली असे डोरले आहेत मल्टी कलरमध्ये छान. लहान मुलांसाठी ना अशा प्रकारे ग्लिटरमध्येच अशा सँडल आलेल्या आहेत. तर समायरासाठी मला घ्यायची होती ज्युती, तर म्हणून मी इथे एंट्री केली आणि हे बघा अशा जुत्या आलेल्या आहेत. तर 350 रुपये प्राईस सांगत होता, पण मी 250 रुपयाला भाव करून समायरासाठी इथे एक जुती घेतलेली आहे. तर हे बघा लहान मुलांसाठी अशी काहीशी व्हेरायटी आहे. तर ही मी जुती समायरासाठी घेतलेली आहे 250 रुपयाला. फायनली त्यांनी 250 रुपयालाच दिली मला. इनायासाठी पण घ्यायचं होतं, पण ती इथे माझ्याजवळ नव्हती, तर समायरालाच ही एक जुती घेतली. आणि आपल्या लेडीजसाठी पण आलेल्या आहेत इथे छान छान अशा जुती. तर हे बघू शकता अशा काहीशा जुत्या आलेल्या आहे, वर्क आहे त्या ज्युतींवर केलेलं आणि त्याला ना अशी लेस लावलेली आहे बघा घुंगरूची. समोरच्या साईडला बघू शकता इथे अशी घुंगरूची लेस लावलेली आहे. तर मस्त आहे, काहीतरी नवीन आहे आणि प्राइस आहे याची 250 रुपये, खूप मस्त आहे. तर हे पण काहीतरी युनिकच वाटते आहे, नवीनच आहे आलेलं.
तर त्यानंतर बाजूलाच मला इथे छान असे काही बटवेसुद्धा दिसले, बघू शकता तुम्ही. तर हे बटवे आहेत आणि सुंदर आहे ह्या आणि याला ना छान अशी लेस लावलेली आहे. तुम्ही बघू शकता किती छान आहेत ना बटवे आणि वेगवेगळ्या कलरमध्ये आहेत बघा, ब्लॅक कलरमध्ये, गोल्डन कलरमध्ये, पिंक कलरमध्ये, ऑरेंज कलरमध्ये खूप मस्त आहे. तर मला प्राईज मी विचारली तर 250 रुपये सांगितली यांनी याची प्राईज. तर खूप मस्त आहे, तुम्ही घेऊ शकता. तर छान आहे, मला पण खूप आवडला होता पण मी काही घेतला नाही. त्यानंतर जे मंगळसूत्र आहेत ते काही असे आहेत बघा, असे मल्टी कलरमध्ये छान डोरले आहेत आलेले, बघू शकता तुम्ही. आणि म्हणजे असं काळ्या धाग्यांमध्ये, काळ्या मण्यांमध्ये आहे, सिंपल काळ्या मण्यांमध्ये ओवलेले आहेत आणि खाली असे डोरले आहेत मल्टी कलरमध्ये. तर हे याआधी पण तुम्ही कदाचित बघितले असतील तुळशीबागेत, तर पण मी इथे थोडासा व्हिडिओ घेतला, म्हटलं आहेत तर आपण शेअर करू, दाखवूया तुम्हाला. त्यानंतर असे छान आकाशकंदील आलेले आहेत, बघू शकता तुम्ही. मस्त मार्केट सजलेलं आहे सगळं. तर काही नवीन माळा आलेल्या आहेत बघा इथे. तशा तर प्रत्येक वेळेला तुळशीबागेत काही ना काही माळा असतातच, पण हे बघा समोर तुम्हाला दिसते हे फुलांमध्ये कमळा टाईप अशा फुलांमध्ये, हे काहीशी नवीन वाटली मला. तर सॉरी फ्रेंड्स, ह्याची तर काही प्राईज विचारली नाही मी, कारण की हा व्हिडिओ दुरून घेतलेला आहे. तर अशा प्रकारे स्वस्तिक आलेले आहेत, पावलं आलेले आहेत, तुम्ही बघू शकता. तर खूप मस्त आहेत आणि हे पण काही वेगळं आहे आलेलं आहे बघा, मण्यांमध्ये हार आहेत आलेले आणि हे टॉप आलेले आहेत. तर ह्याची प्राईस 250 रुपये आहे. तर हे ना असे म्हणजे आपल्या साडीच्या कपड्यांमध्ये आलेलं आहे. ॲक्च्युली याचा फॅब्रिक नाही माहिती नेमका मला कसा आहे, तर तुम्ही बघून घ्या व्हिडिओमध्ये. तर हे पण काही नवीन टॉप आलेले आहे 250 रुपयाला. त्यानंतर इथे असे पावलं आहेत, स्वस्तिक आहेत, गाय आहे बघा. गायींचं पण असं हे आहे, बघू शकता तुम्ही, गायींचं पण स्टिकर आहे, असं तुम्ही लावू शकता दरवाजाला वगैरे किंवा देव्हाऱ्याजवळ लावायचं असेल तर लावू शकता. तर हे 150 रुपयाला आहे. हे पावलांचं बघू शकता तुम्ही, हे 150 रुपयाला आहे पूर्ण सेट, म्हणजे स्वास्तिक, गाय, शुभ लाभ असं जर एक सेट घ्यायचा असेल, हत्ती वगैरे, तर हे 150 रुपयाला आहे. तर यातला एक सेट मी घेतला आहे. फक्त जर पावलं तुम्हाला घ्यायची असेल तर त्याची प्राईस वेगळी आहे. तर मस्त आहे, छान आहे, क्वालिटी पण खूप छान होती. तर मी घेतलं 150 रुपयाला एक, तुम्ही पण घेऊ शकता. त्यानंतर हे असं तुम्हाला जर दरवाजात चिटकवायचं असेल, असं स्टिकर चिटकवायचं असेल, बघू शकता असं काहीसं आहे. तर ह्याची प्राईस 60 रुपये आहे. मी त्यांना म्हटलं 50ला देता का, तर नाही बोलले, 60 रुपयाला मग मी घेतलं. तर हे बघा इथे माझा जो बॅग आहे ती बॅग मी कॅरी करून जाते आहे. एवढी मोठी बॅग सोबत आणलेली आहे मी. तर बरं पडतं असं शॉपिंगला गेलं तर आपण बॅग घेऊन जायला आपली आपली छोट्या मोठ्या कुठल्याही वस्तू घेतल्या ना तर आपण बॅगेत पटकन टाकून देऊ शकतो, म्हणजे इकडे तिकडे पडत नाहीत आणि घरी गेल्यावर आपल्याला लगेच त्या वस्तू दिसतात. त्यानंतर थोडीफार शॉपिंग केली आणि भूक लागलेली होती म्हणून तिथेच समोर एक हॉटेल होती, तर तिथे आम्ही असा डोसा घेतला, म्हणजे इनाया समायरासाठी.
आणि समायरा इनायाला असा एक हत्तीसुद्धा घेतला, कारण की मुलांना काही ना काही लागतंच बाहेर आल्यावर. तर ती तिच्या हत्तीसोबत खेळत होती इथे. थोड्या वेळ थांबलो आणि त्यानंतर परत निघालो शॉपिंग करायला. बाहेर आल्यावर परत असे छान आकाश कंदील दिसले. बघा किती सुंदर आहेत. आता सॉरी, ह्याची प्राईस तर काही विचारली नाही मी जाऊन, पण इथे व्हिडिओ घेतला. व्हिडिओमध्ये म्हटलं चला दाखवूया काय नवीन आकाश कंदील वगैरे आलेले आहेत तर. तर आता इथे साड्या दिसल्या मला काहीतरी. तर आता ह्या साड्या ज्या आहेत त्या वेगवेगळ्या पॅटर्नमध्ये आहेत यांच्याकडे, म्हणजे वेगवेगळ्या टाईपमध्ये आहेत. डोला सिल्क, नंतर असं बघा रजवाडी पॅटर्न, नंतर आता अजून पटोला पॅटर्न वगैरे असे वेगवेगळे. तर साड्यांची प्राईस मात्र मी विचारली आहे. 500 रुपयाला म्हणत होती ती साडी, 550, 550, 500 रुपयाला आहे. तर छान आहे साडी. मी विचारलं तिला, तर लांब रुंद आहे, व्यवस्थित आहे, आतमध्ये ब्लाऊज पण छान आहे. तर तुम्हाला जर घ्यायचं असेल तर तुम्ही घेऊ शकता. आता बऱ्याच जणांना ट्रस्ट नसते साड्यांचा, रस्त्यावरून साड्या बरेच जण घेत नाही, दुकानातनं घ्यायला जरा जास्त आपल्याला आपण ट्रस्ट करतो. पण खरंच छान आहेत साड्या, मस्त आहेत, जशा दुकानात आहेत तशाच आहेत. तर तुम्हाला जर आवडली यातली कुठली साडी तर तुम्ही नक्की जाऊन चेक करू शकता, बघू शकता. छान आहे, 500 रुपये प्राईज आहे याची, मस्त आहे साडी. तर इथे त्यानंतर बाजूला व्हाईट कलरमध्ये पण साडी होती, म्हणजे असा मोतिया कलरमध्ये. बघा किती सुंदर आहे आणि पदर जो आहे तो असा डार्क ग्रीन कलरमध्ये आहे. छान कॉम्बिनेशन आहे. 500 रुपये साडीची प्राईज आहे. आणि हे ना बऱ्याचशा ठिकाणी बसलेले आहेत असे फेरीवाले साड्या घेऊन. उरळीमध्ये हे नवीन काहीतरी आलेलं आहे बघा, हँगिंग असे दिवे आहेत बघा, तुम्ही असे भिंतीला हँग करू शकता. 12 दिवे ह्यामध्ये तुम्ही कॅन्डल ठेवू शकता. त्यानंतर इथे ना असा नवीनच असं आलेलं आहे हे बघा. तर मी ह्यांना विचारलं ह्याचा काय यूज आहे, तर म्हणे तुम्ही ट्रेसारखं वापरू शकता. तर असं आहे बघा, आतमध्ये डिझाईन किती छान आहे. आणि असा हा दिवा आहे, त्याला असं मस्त वेगळाच कलर आहे, असा ब्ल्यू कलरमध्ये. तर बघू शकता असा ट्रे आहे हा आणि त्यामध्ये आतमध्ये वेगवेगळी डिझाईन आहे बघा, गाईची डिझाईन आहे, फुलांची डिझाईन आहे. त्यानंतर अजून एक नवीन ही पण डिझाईन आहे, बघू शकता, सुंदर आहे. तर हे घेऊ शकता तुम्ही, छान आहे. 300 रुपये प्राईज होती त्याची आणि ह्याची 500 रुपये प्राईज आहे बघा. हे उरळी बाऊल आणि हे 30 रुपयाला एक, 100ला 3 असं काहीतरी होतं. आणि हे स्टँड टाईप तर तुम्ही बघितलं असेल, हे काही नवीन नाही आहे, पण हे मात्र नवीन आहे बघा. खाली तुम्ही छान पाणी टाकून, फुलं टाकून त्यावर कॅन्डल ठेवू शकता आणि वरती पण एक कॅन्डल लावू शकता. त्याला असं खाली अशी चेन पण आहे आणि वेगळं आहे, काहीतरी नवीन आहे. हे पण एक बोल आहे, यावर तुम्ही छान पाणी टाकून, फुलं वगैरे टाकून कॅन्डल ठेवू शकता, डेकोरेट करू शकता. छान आहे. 300 रुपये प्राईज होती त्याची आणि ह्याची पण 300 रुपये प्राईज आहे. हे सिम्पल जे बोल आहे ना, ह्याची पण 300 रुपये प्राईज आहे, पण मला हे थोडं महाग वाटलं. होतं छान, पण प्राईस जरा जास्त होती.
त्यानंतर नवीन असं मला दिसलं की हे बघा दिवे आलेले आहेत. हे म्हणजे मधात आपला साधा दिवा आहे पितळीचा आणि त्याला असं कमळासारखं म्हणजे असं फूल आहे. तर हे दिवे जे आहेत ना ह्याची प्राईस 200 रुपये होती आणि ना हे तुम्ही डेली देव्हाऱ्यातसुद्धा वापरू शकता. तर बघू शकता किती छान आहे. त्यानंतर नवीन मला अशा गायी दिसल्या आहेत. बघा आता वसुबारस येणार आहे, तर वसुबारसला तुम्ही अशा प्रकारे गाय घेऊ शकता. 800 रुपये, 600 रुपये अशी या गायीची प्राईज आहे. छोट्या मोठ्या गाया आहेत. काही असं छान डेकोरेट केलेलं आहे, काही सिम्पल असं पितळीचं म्हणजे असं मॅट फिनिशमध्ये म्हणू शकतो आपण, असं डेकोरेशन आहे. मॅटच फिनिश म्हणतात ना, मला काही एवढं माहिती नाही मॅट फिनिशिंग म्हणतात की काय. तर अशा गायी आहे, 800 रुपये, 600 रुपये अशी प्राईज आहे. उरळीमध्ये अजून हे एक सुंदर असं नवीनच बोल दिसलं मला, तर हे पण काहीतरी नवीन आहे. ह्याची प्राईस 600 रुपये होती. तर असं काहीसं आहे, तुम्ही बघू शकता. आणि ना तुम्ही म्हणणार सुरुवातीला व्हिडिओमध्ये तू सांगितलं की सगळ्या याची प्राईस सांगणार म्हणून, तर आता कसं असते, काही गोष्टी आपल्याला अशा धावत्या दिसतात तर आपण प्रत्येक गोष्टीची प्राईस विचारू शकत नाही, तर सॉरी. तर काही काही वस्तूंची प्राईस मी विचारू नाही शकली, कारण की मला अशा दुरून त्या वस्तू दिसल्या तर मी त्याचं दुरूनच शूट केलेलं आहे. हे बघा असे मोरचे शो पीसेस आहे. तुम्ही जर तुमच्याकडे तुम्हाला आवड असेल तर तुम्ही ठेवू शकता. तर ह्या ज्या फ्रेम आहेत ह्यासुद्धा आलेल्या आहेत विकायला. तर ह्याची प्राईस 200 रुपये आहे. सुंदर अशा फ्रेम आहेत, बघू शकता. छत्रपती शिवाजी महाराजांची देखील फ्रेम आहे, श्री स्वामी समर्थ महाराजांची आहे, राधाकृष्ण आहे, धावते घोडे आहेत. प्राईज यांची 200 रुपये आहे. तर मस्त असे फेरीवाले बसलेले आहेत आणि त्यांच्याकडे खूप सुंदर सुंदर अशा वस्तू आहेत. तर तुम्ही व्हिडिओमध्ये बघा आणि व्हिडिओमध्ये जर तुम्हाला एखादी गोष्ट आवडली तर तुम्ही नक्की जाऊन घेऊ शकता, जर तुम्ही पुण्यात राहत असणार तर. मातीची दिवे आहेत आलेले, काही वेगळे प्रकारचे आहेत, काही त्याच प्रकारचे आहेत. इथे मावळे आहेत, किल्ले आहेत. तुम्हाला तुमच्या मुलांसाठी जर किल्ले घ्यायचे असतील, किल्ला घ्यायचा असेल तर तुम्ही नक्की घेऊ शकता. मावळे घेऊ शकता. मावळ्यांची प्राईज 20-20 रुपयाला एक एक मावळे आहेत. अशा प्रकारे आहे काहीशा वस्तू. देवींच्या मूर्ती आलेल्या आहेत, म्हणजेच महालक्ष्मीच्या मूर्त्या आहेत मातीच्या. तर बघू शकता तुम्ही छान असे किल्ले. हे बघा अशा प्रकारे किल्ले आहेत. तर अशा प्रकारे मार्केट सजलं आहे दिवाळीसाठी, सगळ्या काही वस्तू आलेल्या आहेत. बघा काही मातींची दिवे आहेत. तर हे मातींचे दिवे आहेत 120 रुपयाला, सॉरी हो 120 रुपयाला डझन मी घेतले आहेत. हे काही हँगिंग उरळी आहेत. तर हे काही नवीन वाटलं मला, तर ह्याची प्राईस 300 रुपये आहे. तुम्ही तुमच्या गॅलरीमध्ये अशा प्रकारे हँग करू शकता. तर हे बघा अशा प्रकारे 3चा सेट आहे. तुम्ही 3 इथे कॅन्डल ठेवू शकता, गॅलरीमध्ये हँग करू शकता किंवा घरात देखील तुम्हाला हँग करायचं असेल तर तुम्ही हँग करून ठेवू शकता. असं काहीसं आहे, वेगवेगळ्या प्रकारे अशा वस्तू आलेल्या आहेत मार्केटमध्ये. तर बघा अशा प्रकारे मार्केट सजलं आहे वस्तूंनी. इथे ही माळ आहे, 100 रुपयाला 2 माळ मला मिळाल्या आहेत. तर अशा प्रकारे मी 4 माळा घेतल्या आहेत. तर इथे काही मी बार्गेनिंग केलेली नाही आहे, कारण की 50 रुपयाला एक माळ मिळते आहे, यापेक्षा स्वस्त काय मिळेल नाही का. तर असं काहीसं मार्केट आहे आणि मार्केटमध्ये वस्तू आलेल्या आहेत. तर असाच काहीसा व्हिडिओ होता, तुमच्यासोबत मी शेअर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि शक्यतोवर जर आपल्याला असं व्हिडिओ वगैरे घ्यायचं असेल ना, तर गर्दीत तर अजिबात घेऊ शकत नाही, पण मी तरीसुद्धा व्हिडिओ घेण्याचा ट्राय केला आहे आणि जेवढं पॉसिबल होते तेवढं तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. व्हिडिओ शूट करायला खूप मेहनत लागते, कारण की आपण सहजासहजी व्हिडिओ घेऊ शकत नाही. गर्दी असली की तर खूप त्रास होतो, पण तरी पण मी व्हिडिओ घेतला आहे. तर होप, अपेक्षा करते मी तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओमध्ये ज्या काही वस्तू दाखवल्या मी तुम्हाला त्या तुम्हाला आवडल्या असतील. आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा. चॅनलवर नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच व्हिडिओसोबत परत तुम्हाला भेटायला येणारच आहे मी. तोपर्यंत सगळ्यांना बाय, टेक केअर आणि ॲडव्हान्समध्ये happy Diwali to all. Bye.